महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत विनायक दामोदर सावरकर यांच्या संदर्भात. सावरकर हे भारतीय राजकारणातलं सातत्याने एक चर्चेत असलेलं आणि वादात असलेलं नाव आहे. म्हणजे सावरकरांच्या हिंदुत्वाच्या राजकारणासंदर्भात विरोधी विचारसरणीचे खूप आक्षेप आहेत. सावरकरांचं हिंदुत्व हे विद्वेषाच्या पायावर आधारलेलं असल्याचा आणि सावरकरांच्या हिंदुत्वामुळे हिंदू मुस्लिमांच्या मध्ये सतत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा संबंधितांचा आरोप आहे. या उलट सावरकरांचे समर्थक हे सावरकरांना स्वातंत्र्यवीर मानतात. सावरकरांच्या अनेक कृतींचं त्यांनी उदात्तीकरण केलेलं आहे आणि हे उदात्तीकरण केलेलं खोटं आहे असा त्यांच्या विरोधकांचा पुन्हा दावा असतो. त्यातून सावरकर हा सातत्यानं वेगवेगळ्या निमित्ताने चर्चेचा विषय असतो. आता पुन्हा एकदा सावरकर चर्चेत आले आहेत, त्याचं कारण आहे ज्येष्ठ पत्रकार अरुण शौरी यांचं नवं पुस्तक The New Icon Savarkar and the Facts. खरं तर अरुण शौरी हे हिंदुत्ववादी विचारसरणीचे एकेकाळचे मोठे पुरस्कर्ते होते. अरुण शौरी हे अटल बिहारी वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळात मंत्री होते आणि ज्या काळात उजव्या विचारसरणीच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाच्या राजकारणाच्या संदर्भात एका शिकलेल्या किंवा अशा प्रगतिशील विचारांच्या लोकांच्या मनामध्ये अडी होती, त्या काळात अरुण शौरी यांच्यासारखा त्या काळात इंडियन एक्सप्रेस नावाच्या देशातल्या अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रमुख वृत्तपत्राचा संपादक असलेला माणूस तेव्हा हिंदुत्वाच्या राजकारणाचं समर्थन करीत होता. ते उजव्या विचारसरणीच्या छावणीतले एक सन्माननीय व्यक्ती म्हणून अनेक वर्षे ओळखले जात होते. म्हणजे राम मंदिराचा जो सुरुवातचा काळ होता, अयोध्येत लालकृष्ण अडवाणी यांनी ज्यावेळी रथयात्रा काढली आणि राम मंदिरासाठी रान उठवलं तो काळ आठवा. त्यावेळी इंग्रजी माध्यमांनी, इंग्रजी मीडियानं भारतीय जनता पक्षाला एकदम खूप त्यांच्यावर टीकेचे प्रहार करीत होता किंवा त्याला दुर्लक्षित करीत होता, अगदी वाळीत टाकल्यासारखे केलं होतं. तेव्हा अडवाणी आणि वाजपेयी यांचे समर्थक म्हणून अरुण शौरी पुढे आले होते. म्हणजे इंडियन एक्सप्रेसचे संपादक असल्या शौरींनी हिंदुत्ववादी राजकारणाच्या त्यावेळच्या वाढीचं समर्थन केलं होतं आणि मुसलमानांच्या राजकारणाच्या शैलीमुळे हिंदुत्वाचं राजकारण वाढतंय असाही त्यांचा मत होता. अडवाणी यांची जी रथयात्रा निघाली होती त्या रथयात्रेचा ते मोठ्या प्रमाणावर पुरस्कार केला होता. याच अरुण शौरी यांनी काही वर्षांपूर्वी डॉक्टर babasahebambedkar यांच्या संदर्भातील पुस्तक लिहिलं होतं आणि त्यात त्यांनी डॉक्टर babasahebambedkar यांचं प्रतिभाभंजन करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी देशभरात आंबेडकरवाद्यांचा रोष त्यांच्याविरुद्ध उफाळून आला होता.
आंबेडकरवाद्यांनी त्यांचा तीव्र निषेध केलेला होता. आता या सावरकरांच्यावरच्या नवीन पुस्तकाच्या निमित्तानं सावरकरवादी मंडळींच्या निशाण्यावरती आल्या वाचून राहणार नाहीत. पण इथं एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, एकेकाळी हिंदुत्ववादी राजकारणाचे पुरस्कर्ते असलेले अरुण शौरी यांना आज मात्र सावरकरांचं हिंदुत्व, हिंदुत्वाचं राजकारण देशाच्या मुळावर येईल अशी भीती वाटते. अरुण शौरी यांनी सावरकरांच्यावर पुस्तक लिहून भूतकाळातील चुकांचं प्रायश्चित्त घेतलंय असं काही अभ्यासकांना वाटतंय ते त्यामुळंच, कारण एकेकाळी कट्टर हिंदुत्ववादाचे पुरस्कर्ते असलेले अरुण शौरी यांनी आज त्याच हिंदुत्ववाद्यांच्या आयकॉन असलेल्या vinayakdamodarsavarkar यांनाच सरळ आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय आणि त्यांच्या संदर्भात जे काही सावरकर समर्थक गोष्टी मांडतात त्या अनेक गोष्टी कशा खोट्या आहेत हे अरुण शौरी यांनी सप्रमाण या पुस्तकात मांडलेलं आहे. म्हणजे सावरकर हे पूर्णपणे ब्रिटिशांचे समर्थक होते. ते भारतात हिटलरसारखी फॅसिस्ट व्यवस्था आणू इच्छित होते. त्यांनी हिटलरच्या समर्थनार्थ अनेक लेख लिहिले आणि मुंबईतील एका जर्मन एजंटमार्फत हिटलरपर्यंत आपला संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून हिटलरचा वरदहस्त प्राप्त होऊ शकेल असं अरुण शौरी यांनी या पुस्तकात नोंदवलेलं आहे. सावरकरांनी गांधीजींच्या सोबतच्या मैत्रीच्या आणि लंडनमध्ये एकत्र राहिल्याच्या खोट्या कथा रचल्या आणि त्यांचा प्रचार केला, पण प्रत्यक्षात गांधीजी आणि सावरकर इंग्लंडमध्ये कधीही एकत्र राहिलेले नाहीत. उलट सावरकरांनी भारतात असताना नेहमीच गांधीजींच्या विषयी अत्यंत तुच्छतादर्शक शब्द वापरल्याची नोंद अरुण शौरी यांनी या पुस्तकात केलेली आहे. सावरकरांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीनं हे गांधीजींचं चुकीचं चित्र निर्माण केलं. त्यांनी गांधीजींच्या सांगण्यावरून ब्रिटिशांची माफी मागितली असाही प्रचार त्यांच्या समर्थकांच्या मार्फत त्यांनी केला. प्रत्यक्षात त्यांच्या माफीशी गांधीजींचा काही संबंध नव्हता. त्यांनी आपल्या स्वार्थासाठी वारंवार माफीची मागणी केली होती आणि त्याचा गांधीजींची काही संबंध नव्हता असंही अरुण शौरी यांनी या पुस्तकात नोंदवलेलं आहे. सावरकरांच्या संदर्भात सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सावरकरांच्या चाहत्यांच्या दृष्टीनं सावरकर हे फार मोठे कशामुळे ठरतात, तर त्यांची ती समुद्रात मारलेली ऐतिहासिक उडी, आणि ही उडीच किती तद्दन चुकीची गोष्ट आहे हेच इथं अरुण शौरी यांनी सप्रमाण मांडलेलं हे लक्षात घ्यायला लागतं. म्हणजे सावरकरांची ऐतिहासिक उडी म्हणून जिचा गौरव केला जातो ती घटना अतिशयोक्तीपूर्ण आणि अतिरंजित आहे असं अरुण शौरी म्हणतायत.
म्हणजे 8 जुलै 1910ला फ्रान्सच्या मार्शेलिस बंदरावरची घटना आहे. आपल्याला सातत्यानं याच घटनेच्या संदर्भात सांगितलेलं आहे. म्हणजे या उडीची शताब्दी सुद्धा काही वर्षापूर्वी 2010 साली मोठ्या प्रमाणावर सावरकर भक्तांनी साजरी केलेली होती. तर डिसेंबर 1909 मध्ये अनंत कान्हेरे यांनी नाशिकचे तत्कालीन ब्रिटिश जिल्हाधिकारी जॅक्सनला गोळ्या घालून मारलं होतं. ज्या पिस्तुलातून या गोळ्या झाडण्यात आल्या होत्या ते इंग्लंडमधून भारतात पाठवण्यात आलं होतं आणि या कटात सहभागी असल्याच्या आरोपावरून त्यावेळी लंडनमध्ये असलेल्या सावरकरांना पकडण्यात आलं होतं. सावरकरांना अटक करून भारतात जहाजावरून आणलं जात होतं. हे जहाज जेव्हा फ्रान्सच्या मार्शेलिस बंदरात उभं होतं तेव्हा त्या जहाजावरून सावरकरांनी उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. तो प्रयत्न जरी अयशस्वी ठरला तरी त्यांची ती उडी गाजवली आणि आज अखेर सावरकरांचे भक्त ती त्यांची ती उडी गाजवताना दिसतात. म्हणजे अरुण शौरी यांनी या पुस्तकात त्यांच्या उडीवर सविस्तर लिहिले आहे. सावरकरांनी उडी मारली आणि सुटण्याचा एक धाडसी प्रयत्न केला याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही असं अरुण शौरी म्हणतात. मात्र त्याबद्दल सांगितली जाणारी स्टोरी आहे ती अतिरंजित आहे असंही ते आवर्जून नमूद करतात. म्हणजे समुद्रात उडी मारून अनेक मैल ते सावरकर पोहत गेले अशी गोष्ट त्यांचे चाहते सांगतात किंवा पसरवतात. अनेक व्याख्याते सावरकरांच्या उडी संदर्भात अत्यंत असं त्वेषानं आणि रसभरीतपणे वर्णन करून लोकांच्यापर्यंत सावरकरांचं शौर्य पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. सावरकरांनी जहाजाच्या खिडकीतून उडी मारली, मात्र त्यावेळी ते जहाज बंदरातच उभं होतं. जमिनीपासून त्याचं अंतर केवळ 8 ते 10 फूट होतं असं सुद्धा अरुण शौरी यांनी या पुस्तकात नमूद केलेलं आहे. सावरकरांनी जेवढा पल्ला पोहून गाठला असं सांगितलं जातं तो तेवढा नव्हता असं शौरींनी म्हटलंय. ते म्हणतात की जी उपलब्ध कागदपत्र आहेत त्यावरून असं दिसतं की सावरकरांना नेणारं जहाज कोळसा भरायला म्हणून मार्शेलिसच्या बंदरात थांबलं होतं. जिथं ते थांबलं होतं तिथून किनारा फक्त 10 ते 12 फूट लांब होता. तर या सावरकरांच्या ऐतिहासिक उडीवर वस्तुनिष्ठ प्रकाश टाकला असला तरी त्यांचे भक्त यापुढं त्यांचं या उडीचं महिमामंडन करणार नाहीत याची काही खात्री देता येत नाही. कारण खोट्या गोष्टी आहेत ते रेटून पुढे सांगायच्या असतात, त्या पुढं पुढं चालवत न्यायच्या असतात, यात त्यांचा हातखंडा कोणी धरू शकणार नाही. सावरकर हे एक व्यक्ती म्हणून विश्वासार्ह नाहीत, त्यामुळंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं कायम त्यांच्यापासून अंतर ठेवल्याचं शौरींचं म्हणणं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे त्यावेळचे प्रमुख गोळवलकर गुरुजींनी सावरकरांना कधीच जवळ येऊ दिलं नाही असं शौरी यांनी म्हटलेलं आहे.
भारतीय जनता पक्षाकडं खरे नायक नाहीत, म्हणून ते कधी सुभाषचंद्र बोस यांना आपले म्हणण्याचा प्रयत्न करतात तर कधी सावरकरांना महत्त्व देतात. सावरकरांना एक नवा नायक म्हणून पुढे आणण्यामागे गांधीजींना शह देणं, गांधीजींचं चारित्र्यहनन करणं असा त्यांचा उद्देश असतो, असंही शौरींनी या पुस्तकात नमूद केलेलं आहे. सावरकरांचं हिंदुत्व देश द्वेषावर आधारितलेलं असल्याचं शौरींनी या पुस्तकात म्हटलेलं आहे. तर एकूण जे हे पुस्तक आहे अरुण शौरी यांचं, ते पुस्तक नुकतंच बाजारात आलेलं आहे. त्याची चर्चा आता कुठं सुरू झालेली आहे. त्यावर आता पुढच्या काळात अधिक चर्चा होत राहील आणि सावरकरांच्या संदर्भात दावे प्रतिदावे होत राहतील असं मला वाटतं. धन्यवाद.